महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहावा असा इतिहास घडलेला आहे शिवरायांचा, शंभूराजांचा. शिवरायांपेक्षा किती खडतर आयुष्य कोणाच्या तरी वाट्याला येतं, तर शिवरायांसोबत जे काही आपलं मंत्रिमंडळ आहे किंवा सोबती आहे ही एकनिष्ठ तरी होते. पण शंभूराजांबाबतीमध्ये लहानपणापासून त्यांच्या वाट्याला संघर्ष आला आणि तो संघर्ष शेवटापर्यंत, मृत्यूपर्यंत येऊन थांबला होता. मित्रांनो, मी गोष्ट करतोय आता आलेल्या chhava सिनेमाची. आता chhava सिनेमाची गरज मित्रांनो वारंवार आहे. आपल्या ऐतिहासिक ज्या गोष्टी आहेत, आपले थोर पुरुष आहेत, महापुरुष आहेत आणि धर्मवीर धर्मरक्षक संभाजी महाराज आहेत, यांच्याविषयी इतिहास मांडावा लागतो, तो दाखवावा लागतो. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. कारण घराघरापर्यंत, दारादारापर्यंत, चुली चुलीपर्यंत शंभूरायांचे विचार पोचायला पूर्वीपासून पाहिजे होते. पण काही लोक आहेत लिब्रांडोमुळं हा इतिहास लोकांपर्यंत पोहोचला नाही. याला पुरोगामित्व नाव देऊन तो दाबायचा प्रयत्न केला. कारण ज्यावेळेस हिंदुत्व नाव येतं, ज्यावेळेस स्वराज्य नाव येतं, त्यावेळेस या लोकांच्या जिभेच्या शेंडा आपोआप गळून पडतो, यांचे हात थरथरू लागतात आणि तो सिलेबसमध्ये सुद्धा येऊ शकत नाही. आता काल सिनेमा बघितला chhava, chhava सिनेमा बघितला, पूर्वी वाचलं होतं, अभ्यास केला होता, बखरी चालल्या, अनेक पुस्तकं चालले, त्यातलं संभाजी महाराज ही आम्ही मनामध्ये ठरवायचो हे असे असतील, हे त्यांनी त्यावेळेस असं केलं असेल. पण हा पिक्चर बघून, हे फिल्म बघून ते ज्या गोष्टी वाचल्याचा अनुभव या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये आला. तुम्ही पिक्चर पाहिलाय अथवा नाही हे तुम्हाला माहीत, पण जाऊन माझं एक स्वतःचं एक असं मत आहे, तुम्ही जाऊन तो पिक्चर एक वेळेस पाहून घ्यावा. एखाद्या माणसाचं जीवनापासूनचा मृत्यूपर्यंतचा जो संघर्ष असतो तो कसा असतो, खरा संघर्ष योद्धा, खरा धर्मयोद्धा, नीतियोद्धा कसा असतो ते सिनेमात तुम्हाला पाहायला मिळेल. त्या सिनेमाचा रिव्ह्यू करायची आपली काही लायकी नाही, किंवा त्या पिक्चरविषयी बोलायची आपली काही लायकी नाही, आणि संभाजीराजेविषयी बोलायची सुद्धा आपली काही लायकी नाही. आपण त्या लायकीचे नाहीत म्हणून आपण त्या फिल्मचा तुम्हाला रिव्ह्यू देत नाही. फक्त तुम्हाला एवढंच सांगतो मी, जाऊन तुम्ही तो फिल्म बघून या. तुमच्या डोळ्यात तर अश्रू नाही आलं तर तुम्ही समजून जा तुम्ही गनिमाची अवलाद आहे. मग आता मित्रांनो तुम्हाला मी एकच सांगतो गोष्ट, हा फिल्म बघून ज्या फिल्ममधला शेवटचा पस्तीस मिनिटांचा थरार जो होता तो थरार बघून माणसाला जीवन कसं जगावं आणि माणसानं जीवन संपवावं सुद्धा कसं हे आकर्षण किंवा त्या ठिकाणी कळतं आपल्याला. एक दहा दिवसापूर्वी तुकाराम महाराज यांचे वंशज हे फाशी घेऊन ते मरण पावले, त्यांनी आत्महत्या केली. या फिल्ममधून फक्त एक गोष्ट तुम्हाला मला शिकायला सांगावं वाटते, तुम्हाला सर्वांना गरज आहे ते शिकण्याची, ते म्हणजे संभाजीराजे आपल्या स्वराज्यकरता, आपल्या धर्मासाठी, आपल्या मातीसाठी शेवटच्या क्षणापर्यंत लढत राहिले. त्यांच्या पुढे तो आलमगीर सुद्धा झुकला होता, ते संभाजी राजे दारात उभा आहेत मरणाच्या, अंगात कातडं सोडलं गेलं, नखे काढले गेले, डोळे फोडले गेले, तरीही ते व्यक्ती, ते व्यक्तिमत्व कधी त्याच्यापुढे झुकलं नाही. शेवटचा श्वास त्यांनी ताठ मानेने घेतला होता, तो अभिमानी माना बाणा आणि तो जो हिंमत आहे ती हिंमत प्रत्येकामध्ये आली पाहिजे. कारण आपण महाराष्ट्रातील आहोत आणि आपण महाराष्ट्रीयन आहोत आणि आपल्या रगा रगामध्ये तेच रक्त वाहत आहे, याचा विसर आपल्याला पडायला नको. पण एक लाजिरवाणी गोष्ट आहे, आपण आपलं जीवन संपवतोय ते लहान लहान गोष्टीसाठी. जर आपल्या वाट्याला संघर्ष आला असता, आपल्याला संभाजी राजांचे, शिवाजी राजांचा मावळा म्हणून सुद्धा घ्यायला लाज वाटली पाहिजे. आपलं तेवढंही कर्तृत्व नाही. आणि काही हरामखोर त्यावरती कमेंट करतात, फेसबुकला पोस्ट करतात. या हरामखोरांना लोखंडाच्या गरम पोलाला बांधून फटके हाणले पाहिजे. आता जो इतिहास राजांचा मानला गेला आतापर्यंत, त्यामध्ये काही लिबराडू सांगत गेले की संभाजी महाराज, शिवाजी महाराज ह्या महापुरुषांनी धर्माची लढाई लढली नाही आणि लढाई लढली ती राजकीय लढाई लढली. जर त्यांच्यामध्ये राजकारण असलं असतं तर संभाजी महाराज मरण पावले नसते. त्यांनी पहिल्या वेळेसच हात मिळवणी केली असती औरंगजेबाशी आणि आपलं जीवन अतिशय सुखरूप आणि सुख जगले असते. मग या ठिकाणी धार्मिक लढाई आहे मित्रांनो, राजकीय नाही. जर राजकीय असलं असतं तर बघा किती पक्ष फुटत आहेत, कोण कोण कुठं कोण उड्या मारत आहे, पूर्ण महाराष्ट्र बघतोय. त्यावेळेस पण असं घडलं असतं, पण ते राजकीय लढाई नव्हती, ते लढाई होती स्वराज्याकरता, ती लढाई होती धर्माकरता. आता त्या पिक्चरमधलं एक मला वाक्य आठवलं मित्रांनो, ते वाक्य काय होतं, शेवटला औरंगजेब म्हणतो तुला मी वाचवतो, तुला सोडतो, आपण सोबत काम करू, पण तू फक्त एक काम कर, तू आमचा धर्म स्वीकार, आम्हाला शरण ये. त्यावेळेस संभाजी महाराज म्हणतात तू आमच्याकडे ये, तुला धर्मही बदलावा लागणार नाही. हे जे वाक्य आहे ते वेळेस तुला वाक्य ऐकलं जातं त्यावेळेस अक्षरशः अंगाला काटा येतो. म्हणजे जे विचारसरणी असेल, ते नेतृत्व असेल, ते शूरत्व असेल, ह्या सर्व गोष्टी फक्त फिल्ममध्ये पाहण्याजोग्या नाहीत मित्रांनो. तुम्ही एक लहानशी गोष्ट बघा, ज्यावेळेस आपल्या पायामध्ये काटा घुसतो त्यावेळेस आपल्या डोळ्यातनं ऑटोमॅटिक पाणी येतं, आपण विव्हळतो आई ग म्हणून, बाप आई बाप म्हणून. पण त्यावेळेस संभाजी राजाच्या तोंडामधून एक शब्द सुद्धा बाहेर आला नाही. प्रत्येक शब्द हा स्वाभिमानी यायचा आणि प्रत्येक शब्द हा स्फूर्तीला राहायचा. कारण यांच्यामुळं जे पाठीमागं मराठे आहेत त्यांना आत्मविश्वास मिळावा आणि त्यामुळे मॅसेज असा जावा की एक संभाजीच गेला असे अनेक संभाजी ह्या स्वराज्यामध्ये रक्षण करता आहे. आणि जे लोक जीवनात खरंच हारलेले आहेत, ज्या लोकांना डिप्रेशन वाटतंय, ज्या लोकांना आता आपलं सगळंच काही संपलं असं वाटतंय, त्या लोकांनी एक वेळेस छावा नक्कीच बघावा आणि एक वेळेस त्यांनी शिवरायांचं चरित्र, संभाजी महाराजांचं चरित्र नक्कीच वाचावं, कारण तुम्हाला स्फूर्ती येईल. आणि तो एक बिहाड विचार आहे मनात आलेला, तो विचार कधी येणार नाही. काही लोकांना सवय असते बोलायची की त्यावेळी तशी अवस्था असेल, आता अशी नाही. आता तशी काहीशी अवस्था आहे, कारण त्या व्यक्तीचं कार्याची दखल पूर्ण जगाने घेतली आहे. पण आपल्याच मातीतला व्यक्ती, आपल्याच मातीतील छत्रपती आपण नजरे आड केलो, हीच मोठी शोकांतिका आहे, हेच मोठं दुःख आहे. आणि सगळ्यात मोठं दुःख काय आपलं, कारण आपण आपल्या माणसांचा कधीच आदर ठेवत नाही, हे सगळ्यात मोठं दुःख आहे. तेवढंच स्क्रीनवरती पाहिलं, तेवढंच ऐकलं, तेवढं अंगामध्ये स्फूर्ती स्फूर्ती येते आणि नंतर आहे तसं आहे. जे पुढे होतं ते मागे आहे, जे मागे होतं पुढे आहे. आपल्याला फरक काहीच पडणार नाही. आपली गाडी, आपली माडी, आपल्या बायकोची गोलगोल साडी, फक्त एवढे बघण्यापर्यंतच आपलं जीवन हे सीमित झालेलं आहे. आपल्या घराच्या बाहेर आपलं आयुष्य काहीच नाही. समाज म्हणजे फक्त वापर करण्याची गोष्ट आहे आणि फक्त कुटुंब म्हणजेच फक्त आपली जबाबदारी आहे. फक्त एवढी समज आपल्याला भरला मित्रांनो. त्यावेळेस तर जिजामाताने बोललं असतं, शिवराय तुम्हाला स्वराज्य मिळालं, तुम्ही जाऊन चाकरी करा, तुमचं आयुष्य सुखात जाईल, तर हे शिवराय घडले नसते. जर शिवराय घडले नसते तर संभाजी नावाचा छावा या सह्याद्रीमध्ये कडाडला नसता. म्हणजे काय, एकूणच सगळं काय आहे ती आईवरती आहे. आणि माझा व्हिडिओ जे बघत असतील त्यासुद्धा आई असतील, वडील असतील. फक्त सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपला मुलगा, आपली मुलगी यांच्यामध्ये त्या गोष्टी पेरणं हे आपलं काम आहे. जसं शिवरायांच्या डोक्यामध्ये त्याचं डोकं पेरलं होतं जिजामाताने, जिजाऊ साहेबांनी, ते जिजाऊ होणं, ते शहाजी होणं हे आपल्या हातामध्ये आहे. ज्यावेळेस तुम्ही शहाजी व्हाल, ज्यावेळेस जिजाऊ व्हाल, त्यावेळेस आपल्या घरामधून शिवराय नाही एक मावळा तरी घडेल. पण तुमचे तुम्ही तर मॉम झालात, डॅड झालात, तर घरामधून कोण बाहेर पडेल हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी पडतो. आपल्या डोक्याला, आपल्या मेंदूला एवढं ग्रासलेलं आहे आधुनिक कल्चरनं, वेस्टर्न कल्चरनं, त्यातनं आपण सध्या बाहेर पडायला तयार नाही आहोत. पण यातनं बाहेर या, जग बघा आणि आपले जे पूर्वज होते तुम्ही त्यांचा इतिहास बघा, तुम्हाला जगण्याचा एक मार्ग सापडेल. आणि तोच जगण्याचा मार्ग हा छावा सांगतो, शिकवतो आणि छावा दाखवतो सुद्धा. कारण जन्माचाच जश्न होत नसतो मित्रांनो. संभाजी राजाने मरणाचा सुद्धा जश्न करून ते मरून गेले. आणि मरण कसं असावं, मरण कसं मरलं पाहिजे, त्याचा उत्सव कसा असतो, ते संभाजी महाराजांनी दाखवून दिले. आणि संभाजी महाराजांनंतर ते अनुभवाला आलं होतं भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या चेहऱ्यावर तेच हास्य, तोच बाणा, तो स्वाभिमान. कारण त्यांनी सुद्धा अनुकरण संभाजींचं केलं होतं, राजेंचं केलं होतं, धाकट्या धन्यांचं केलं होतं.
तुम्ही सुज्ञ आहात, विचार करा, कधीच हरू नका. ज्यावेळेस तुम्हाला वाटतंय आता आपण हारत आहोत, आता आपलं सर्व काही संपलंय, त्यावेळेस दोन स्तंभाला बांधलेल्या संभाजी महाराजांचा चेहरा तुम्ही आठवून बघा, त्यावेळेस त्यांची अवस्था काय असेल आणि त्यांनी ती अवस्था सहन काय केली असेल. पण आपण जे करतोय आज, आपण ते काय करतोय, आपल्याला काय करायला पाहिजे होतं, तुम्हाला याचं सर्व उत्तर त्यावेळेस मिळतील.